नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जर गायीची मूर्ती घ्यायची असेल तर ती कशा पद्धतीने घ्यावी, गायीची मूर्ती आपल्या देवघराव्यतिरिक्त आपल्या घरामध्ये कोणत्या ठिकाणी ठेवू शकतो किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी जरी आपल्याला ठेवायची असेल तर ती कशा पद्धतीने ठेवावी, त्यासाठी कोणता दिवस निवडावा, तसेच ग्रहदोष किंवा वास्तुदोष निवारण करण्यासाठी आपण गायीच्या कोणत्या सेवा करू शकतो किंवा गायीच्या बाबतीत जी काही महत्त्वाची माहिती आहे ती सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओतून देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा गोमाता की जय. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. गायीला गोमाता म्हटलं जातं. गोमाता म्हणजे काय, तर आपली आई आहे या समान आपण तिला समजतो. देवी लक्ष्मीचा दर्जा आपण गोमातेला देत असतो. तर गायीला अनन्यसाधारण महत्त्व का आहे, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस प्रकारच्या देवांचं वास्तव्य आहे असं मानलं जातं. आणि गाईचं दूध असेल, गाईचं शेण असेल किंवा गाईच्या दुधापासून जे काही पदार्थ तयार होतात तर त्या प्रत्येक पदार्थाला हिंदू धर्मशास्त्रामध्ये किंवा आपल्या धार्मिक कार्यांमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गाईच्या प्रत्येक गोष्टीचा वापर देवपूजेमध्ये होतो, धार्मिक कार्यांमध्ये होतो आणि म्हणून गाईला विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. खरं तर शेतकरी वर्गाला आपण नशीबवान म्हणायला हवं, कारण आजच्या आधुनिक काळामध्ये सुद्धा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये किंवा मार्गामध्ये त्यांच्याकडे आज गाय आहे, त्यामुळं ती गाईची सेवा करू शकतात. किंवा जे शेतकरी नाहीत पण जे स्वतःची गोशाळा चालवतात त्यामध्ये भरपूर गाई वासरं त्यांनी ठेवलेली आहेत, तर त्यांच्याकडून सुद्धा गोसेवा होते. तर गाईच्या सेवेने आपल्याला खरोखर पुण्याची प्राप्ती होते. प्रत्येकाला वाटतं की त्याला मृत्यू येण्याआधी त्याने गाईची भरपूर सेवा करावी, जेणेकरून मृत्यूनंतर त्याला यमलोकात चांगल्या पद्धतीने वागणूक मिळेल किंवा मग नरकाची यातना न भोगता त्याला स्वर्गात स्थान मिळेल. म्हणून गाईच्या सेवेला विशेष असं महत्त्व दिलं जातं. तर बघा, आज आपण ज्यांच्याकडे जिवंत गाय नाही पण त्यांनी घरामध्ये गाईची मूर्ती ठेवली किंवा गाईची प्रतिमा पोस्टर लावलं तरी पण त्यांना अगणित असे फायदे मिळू शकतात. तर तुम्हाला जर गाईची मूर्ती घ्यायची असेल किंवा गाईची प्रतिमा असलेलं पोस्टर घ्यायचं असेल, गाईचा फोटो घ्यायचा असेल तर तो तुम्ही कोणत्याही दिवशी घेऊ शकता. म्हणजे तुम्ही ज्या दिवशी घ्याल तो दिवस अतिशय शुभ असणार आहे. तर नक्कीच कोणताही मुहूर्त बघण्याची त्यासाठी गरज नाही आहे. फक्त तुम्हाला तुमच्या घरामध्ये त्या मूर्तीची किंवा फोटोची विधिवत स्थापना करायची असेल म्हणजे घरात कुठे लावायचा आहे तो फोटो किंवा घरामध्ये मूर्ती तुम्हाला कुठे ठेवायची असेल तर त्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीशी संबंधित ज्या तिथी येतात किंवा जे वार येतात, जसं की गुरुवार, शुक्रवार, त्यानंतर आपली जी दिवाळीच्या वेळी वसुबारस येते त्यावेळीसुद्धा तुम्ही या प्रकारची मूर्ती किंवा फोटो घेऊ शकता. अजून सांगायचं झालं तर पौर्णिमा, अमावस्या या तिथीसुद्धा चांगल्या आहेत. एकादशी तिथीलासुद्धा तुम्ही गाईची मूर्ती खरेदी करू शकता. आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या देवघरात किंवा घरात कुठेही आपल्याला गाईची मूर्ती ठेवायची असेल किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला जर गाईची प्रतिमा असलेलं पोस्टर लावायचं असेल, गाईचा फोटो लावायचा असेल तर त्यासाठी कामधेनु गाईची निवड करावी. समुद्रमंथनाच्या वेळी भरपूर गोष्टी उत्पन्न झाल्या होत्या, तर त्यामध्ये एक होती ती म्हणजे कामधेनु गाय. कामधेनु जी गाय आहे ती अतिशय महत्त्वाची का मानली जाते? तर बघा, फक्त गाईचीच मूर्ती असते ती आपल्याला घ्यायची नाही, तर जी गाय तिच्या वासरासह आहे आणि तिच्या गाईच्या गळ्यात त्या गाईच्या गळ्यात घंटासुद्धा बांधलेली असते किंवा मग कोरलेली तरी असते, अशा पद्धतीची गाय आपल्याला आपल्या घरामध्ये स्थापन करायची असते. कामधेनु गाईबरोबर आपल्याला जे तिचं छोटं वासरू दिसतं तर त्या वासराचं नाव आहे नंदिनी, म्हणजे तीसुद्धा एक छोटी गोमाताच असते. म्हणून आपण जेव्हा ग गाई घेतो आणि ही गोमाता कामधेनु गाईचं दूध पित असते आणि कामधेनु गोमाता नंदिनी वासराचं अंग चाटत असते, अशा पद्धतीची ही गाईची मूर्ती आपल्याला आपण जेव्हा आपल्या घरात आण आणणार आहोत तेव्हा अशा पद्धतीची मूर्ती आपल्याला आणायची आहे. जी गोमाता तिच्या लेकरा बाळांसह सहित आहे अशी गोमाता हिंदू धर्मात विशेष महत्त्वाची आणि पूजनीय समजली जाते. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या देवघरामध्ये गाईची मूर्ती ठेवायची असेल तर देवघरात जिथे तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती स्थापन केलेली आहे तर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या मागे जागा असेल तर तिथं तुम्ही ती गाईची मूर्ती स्थापन करू शकता किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीच्या आसपास, देवी लक्ष्मीच्या मूर्तीच्या आसपास जिथे जागा असेल किंवा त्याच्या फोटोच्या आसपास कुठे जागा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ती गाईची मूर्ती ठेवू शकता. डाव्या बाजूला ठेवा, उजव्या बाजूला ठेवा, असं काहीच म्हणजे काही ना अडचण नाही आहे अशी कोणतीही. ज्यांच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा श्रीकृष्णाच्या फोटोच्या आसपास तुम्हाला गाय ठेवता येऊ शकते. त्याच्यानंतर बघा, गाईची मूर्ती नेमकी कशी असावी, तर गाईची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची घेऊ शकता. पितळेची असते किंवा मग चांदीमध्ये सुद्धा गाय मिळते. आजकाल बाजारामध्ये विविध स्वरूपाच्या विविध धातूंमध्ये आपल्याला गाईच्या मूर्ती मिळून जातात, पण त्यामध्ये भरीव असलेली जी मूर्ती असते तीच आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची असते. कारण आपण आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्ती ठेवतो तर त्यासुद्धा पोकळ ठेवत नाही, त्या मूर्ती भरीव ठेवतो. त्यामुळं गाईची मूर्तीसुद्धा भरीव असलेली मूर्ती आणावी आणि तिची देवघरामध्ये स्थापना करावी. आता गाईच्या आपल्या देवघरामध्ये ठेवल्यानंतर तिला सर्वप्रथम पंचामृतानं, दुधानं, दह्यानं स्नान घालायचं. म्हणजे सुरुवातीला आपण ती मूर्ती असेल तर तिला पाण्याने स्नान घालायचं, नंतर दही, दूध, पंचामृत वापरून तिचा अभिषेक करायचा. पुन्हा पाण्याने स्नान घालून कपड्याने स्वच्छ करून धूप दीप ओवाळून गंध फुलं अक्षदा व्हायची. अशा पद्धतीने गाईच्या मूर्तीची सुद्धा आपल्याला स्थापना करायची असते. अशी मूर्ती फक्त तुम्ही घरी आणल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि जसं तुम्हाला सांगितलं की धूप दीपाने ओवाळून गंध पुष्प वाहून आणि ज्या दिवशी आपण त्या मूर्तीला आपल्या देवघरामध्ये ठेवले तर मग आपण काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य किंवा किमान खडीसाखरेचा नैवेद्य का होईना आपण त्या मूर्तीला दाखवायचा आहे. ती मूर्ती आपल्या घरामध्ये आलेली आहे, आपण एक तिला जिवंत स्वरूपात आता पूजणार आहोत. तर एक गोड पदार्थ झाला पाहिजे किंवा मग त्या गोष्टीचा काहीतरी आनंद उत्सव झाला पाहिजे, म्हणून आपण नैवेद्यसुद्धा ठेवायला अजिबात विसरायचं नाही. बघा, ज्यांनी अशी मूर्ती घेतलेली आहे की तिला पाण्याचा हात लागलेला चालणार नाही, तर त्यांनी फक्त रोजच्या रोज रोजच्या देवपूजेमध्ये ती मूर्तीसुद्धा खाली काढून घ्यायची, स्वच्छ कपड्याने पुसायची आणि पुन्हा देवघरामध्ये ठेवायची. असा आपला दिनक्रम चालू ठेवायचा. पण आंघोळ घालण्यासारखी जर मूर्ती असेल तर तिला रोज आंघोळ घालावी. आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजेच्या वेळी दररोज तिला आंघोळ घालावी. तसंच तुम्हाला माहिती असेल की स्वयंपाक आपण दररोज करताना पहिली पोळी गाईला आणि शेवटची पोळी कुत्र्याला असा नियम पाळावा. आणि ज्या घरामध्ये महिला गृहिणी हे नियम पाळतात तर त्या घरामध्ये बरकत राहते, म्हणजे काय, सुखसमृद्धी टिकून राहते. माता लक्ष्मीसुद्धा कायमस्वरूपी अशा घरामध्ये वास्तव्य करते. म्हणून आपण सर्वप्रथम पोळी गाईला काढायची आहे. तुम्ही पहिली पोळी भाकरी म्हणजे जे काही तुम्ही तुमच्या घरी बनवाल तुम्ही गाईच्या नावाने पहिल्यांदा काढून ठेवण्याचा प्रयत्न करा. गाई भेटत नसेल तर ती पोळी भाकरी जी आहे ती काही असेल तर ती अगदी छोटीशी बनवायची, त्याला आपण दामटी असं म्हणतो बघा. तर एक छोटासा नैवेद्य म्हणून तर तो जो काही नैवेद्य पोळी भाकरी गाईच्या नावाने आपण जे काढतो तर ते बनवताना खूप छोटंसं बनवायचं, म्हणजे अगदी छोटासा अन्नपदार्थ आपल्याकडून नियम पण पाळला जातोय अशा पद्धतीने. आणि तर तो छोटासा नैवेद्य पोळी भाकरी पराठा जे काही तुम्ही बनवलेलं असेल ते तुमच्या देवघरामध्ये जर गाईची मूर्ती असेल ना तर तिथं तुम्हाला त्या गाईच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे. आणि पुन्हा मग त्या नैवेद्याचं तुम्ही काय करायचं तर एकतर स्वतः खायला घ्यायची किंवा मग नंतर तुमच्या आसपास कुठे पक्षी वगैरे येत असतील ना, मग गाई व्यतिरिक्त तुम्हाला कुत्रा किंवा इतर काही प्राणी दिसत असतील तर त्यांना तुम्ही ती पुरण प पोळी किंवा भाकरी देऊ शकता. म्हणजे गाईमार्फत आपण काहीतरी मु इतर मुक्या जीवांची सुद्धा सेवा करतोय असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे तुम्हाला जर हा पर्याय सोयीस्कर वाटला तर तुम्ही नक्कीच त्याचा अवलंब अशा प्रकारे करू शकता. तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी गाईची मूर्ती ठेवायची असेल तर ती तुम्ही याच पद्धतीने ठेवू शकता, म्हणजेच याच नियमांचं पालन करा आणि त्यानंतर ती मूर्ती तुम्ही तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी अवश्य ठेवा. तुमच्या व्यापार व्यवसायामध्ये तुमची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांना मूर्ती व्यतिरिक्त बघा काही लोक पोस्टरसुद्धा चिटकवतात, तर त्यांनी ते कुठे चिटकवायचं, तर पश्चिम भिंतीला चिटकवावं, नाहीतर मग पूर्वेकडे त्या गाईचं तोंड येईल अशा पद्धतीने, म्हणजे पूजा करताना किंवा गाईला नमस्कार करताना आपलं तोंड पश्चिमेला जाईल अशा पद्धतीने तुम्ही ती गाईची प्रतिमा चिटकवू शकता, फोटो लावू शकता. किंवा मग जिथं तुमचं दुकान असेल, व्यापार व्यवसायाचं ठिकाण आहे, तुम्ही त्या दुकानाचं शटर म्हणजे दरवाजा उघडल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जी भिंत दिसते किंवा बाहेरून जेव्हा तुमच्याकडे गिराईक येतं आणि गिरायकाचं तोंड तुमच्याकडे असताना किंवा तुमच्या दुकानात असताना त्याला ती प्रतिमा लगेच दिसली पाहिजे, अशा ठिकाणी आपल्याला ते पोस्टर किंवा फ्रेम लावून घ्यायचे आहे. आता ज्यांना संतती नाही आहे म्हणजे मूलबाळ असं काहीच नाही आहे, तर त्यांनी आपल्या बेडरूममध्ये एखाद्या टेबलवर गाईची मूर्ती स्थापन केली तिच्या वासरासह तरीसुद्धा चालतं. किंवा ज्यांना आपल्या हॉलमध्ये गाईची मूर्ती ठेवण्याची इच्छा असेल तर जेव्हा कोणी घरामध्ये प्रवेश करतो त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला लगेच त्या गाईच्या प्रतिमेचं दर्शन झालं पाहिजे, म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला ती गाय दिसली पाहिजे. तर अशा मध्यभागी स्थानावर तुम्ही ती गाय ठेवू शकता. त्याच्यानंतर बघा अजून एक म्हणजे गोमातेचं धार्मिक महत्त्वसुद्धा जाणून घेऊया. तर गाईला चार पाय असतात आणि हे चार पाय चार वेदांचे प्रतीक आहेत. त्याचबरोबर ते हिमालयाचे सुद्धा प्रतिनिधित्व करतात. गाईची पवित्र शिंग त्रिमूर्ती दर्शवतात. त्यामध्ये शिंगांच्या टोकाला ब्रह्मा, मध्यभागी भगवान विष्णू आणि पायथ्याशी भगवान शिव आहेत. गाईच्या डोळ्यामध्ये सूर्य आणि चंद्र राहतात. तिच्या खांद्यावर अग्निदेव, वायुदेव आणि पवनदेव देखील आहेत. तुम्ही जर कामधेनू गाईची प्रतिमा बघितली आणि त्यामध्ये तिचं संपूर्ण विस्तारित जे काही महत्त्व आहे किंवा कुठे काय आहे, कुठे काय तिची स्थानं दर्शवलेली असतील तर त्यामध्ये तुम्हाला त्याचा उल्लेख नक्कीच आढळेल. तर कामधेनू गाईचं दुसरं नाव आहे सुरभी. ज्या लोकांना त्यांचं जीवन अतिशय मंद किंवा निस्तेज वाटतं किंवा त्यांच्या जीवनात त्यांना काही रस उरलेला नाही आहे, तर त्यांनी शुक्रवारी आपल्या वास्तूमध्ये कामधेनू गाय नक्की ठेवावी. ज्या व्यक्ती कामधेनू गाईसह तिचं वासरू नंदिनीची सुद्धा पूजा करतात तर त्या व्यक्तीला लक्ष्मी सरू लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या तीन प्रमुख देवींचे आशीर्वाद प्राप्त होतात. कामधेनू नावातच सगळं आहे की ती आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकते, आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी आणू शकते. वास्तूमध्ये कामधेनू गाय आणि वासराच्या मूर्तीची पूजा केल्यामुळं ज्यांना गर्भधारणा होत नाही किंवा मग ज्यांना खूप प्रयत्न केले तर काहीच मूलबाळ झालं नाही तर त्यांनासुद्धा ते मूलबाळ होण्याचे चान्सेस नक्कीच वाढतात किंवा काही ना काही मार्ग त्यावर नक्कीच सापडतो. घरातील सदस्यांचं एकमेकांमधील प्रेम वाढीस लागण्यासाठी सुद्धा गायीची प्रतिमा किंवा फोटो, मूर्ती आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. समजा जमीन आहे किंवा तिथं व्यवसाय आहे आणि तिथं काही जागेमध्ये दोष आहे तर तुम्ही जर शेतकरी असाल ना तर गाई वासरू जर असेल आणि तिथं बांधलं तर नक्कीच त्या जागेचा वास्तुदोष कमी होतो आणि तुम्हाला त्याचा फायदासुद्धा होईल. किंवा आपण फ्लॅटमध्ये राहत आहात, जर घरात वास्तुदोष असेल तर गाईच्या पायाखालची माती आणून ती माती आपल्या घरात अष्टदिशांना ठेवावी. यामुळं घरातील संपूर्ण वास्तुदोष कमी होतो असं सुद्धा मानलं जातं. आणि तसंच ग्रहदोष निवारण्यासाठी गाईला एकादशीच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेला कोणत्याही मोठ्या तिथीला तुम्ही गाईला पुरणपोळी किंवा गूळ चपाती किंवा जी गव्हाची कणिक असते मळलेली त्या पिठामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. आणि हरभऱ्याची डाळ बघा जी घ्यायची आहे ती भिजवून घ्यायची, मग त्या कणकेमध्ये टाकायची, थोडासा गूळसुद्धा टाकायचा आणि मग तुम्ही ते गाईला खाऊ घालू शकता. तुमचा कोणताही ग्रहदोष असेल, कितीही कठीण काहीही असेल तर तो निघून जाईल. तुम्ही एकादशीच्या दिवशीसुद्धा हा प्रयोग नक्की करून बघा. मैत्रिणींनो, कधी कधी काय होतं बघा, आपल्या घरातील वास्तुदोष कमी व्हावा म्हणून आठ पंधरा दिवसातून एकदा आपण आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल किंवा मग आपलं जे देवपूजेला आपण पाणी वापरतो ना, तर ते पाणी आपण त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि त्या आंब्याच्या किंवा अशोकाच्या पाण्या पानांनी किंवा फुलांच्या मदतीने आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये थोडं थोडं करून शिंपडावं. गोमूत्राने सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. बऱ्याच आयुर्वेदिक उपचारांमध्ये सुद्धा गोमूत्राचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने केला जातो. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गाईचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्र आहे. तसंच बघा, आसपास कुठे गोशाळा असेल तर अधूनमधून नक्की भेट देत जा. बघा, आता वसुबारस आलेली आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवेचे लाभ घ्या आणि नक्की गाईची सेवा करायला विसरू नका. तसंच गाईची मूर्ती नसेल तर नक्की या वसुबारसेला खरेदी करून आणू शकता. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.